बऱ्याच जणांच्या आयुष्याचा भाग होती आणि कोरोना काळामध्ये सुद्धा या लाल परीचं एक विशिष्ट स्थान होतं. त्याच्याही आधीपासून जेव्हा ही सुरू झाली तेव्हा त्याच्यामध्ये अनेक परिवर्तन प्रकारचं होत राहिलं, पण त्याच्यावरती माहितीपट तयार केलेला आहे तुम्ही आणि म्हणूनच मला या निर्मिती प्रक्रियेविषयी जास्त उत्सुकता आहे, म्हणून मी त्याच्याबद्दलचा प्रश्न तुम्हाला जास्त विचारते. पण माहितीपट साधारणपणे एकंदर तयार करण्याची सुरुवात भारतामध्ये केव्हापासून झाली?
भारतामध्ये तर 1896 साली भाटवडेकर म्हणून जे होते, हरिश्चंद्र भाटवडेकर, ज्यांना सावेदादा असंही म्हणत होते, त्यांनी मुंबईच्या हँगिंग गार्डनमध्ये एक कुस्तीची स्पर्धा होती, त्याचं शूटिंग केलं. ते स्वतः फोटोग्राफर होते, पण त्यांनी हे ल्युमियर ब्रदर्सचे शोज बघितले आणि 1988 साली आणि त्यांना खूप हे म्हणजे त्यापासून स्फूर्ती मिळाली. तर 1896मध्ये, 99मध्ये त्यांनी ही कुस्तीची फिल्म बनवली. ती आपल्याकडची पहिली डॉक्युमेंटरी असं फिल्म असं समजलं जातं. आणि त्यानंतर न्यूज रील, म्हणजे ज्याला आपण फिल्म्स डिव्हिजनच्या भाषेमध्ये वृत्तचित्र असं म्हणतो, तेही त्यांनीच बनवलं होतं की रँगलर परांजपे जेव्हा केम्ब्रिजहून डिग्री घेऊन परत आले मुंबईत आणि त्यांचा एक सत्कार समारंभ झाला, तर तो शूट करण्याचं काम सावेदादांनी केलं होतं. तर तोही म्हणजे आपल्याकडची पहिली न्यूज रील समजली जाते. पण ग्लोबल म्हणजे जागतिक याच्यावर जर म्हणायचं झालं तर रॉबर्ट फ्लाहर्टी म्हणून कॅनेडियन फिल्म मेकर होता, त्यांनी एस्किमोंच्या जीवनावर एक फिल्म बनवली होती, डॉक्युमेंटरी फिल्म. ती म्हणजे एक अर्लिएस्ट डॉक्युमेंटरी समजली जाते.
अच्छा. वेगवेगळ्या समाजातल्या प्रश्नांवरती हे माहितीपट काहीतरी भाष्य करतात किंवा त्याचा वेगवेगळ्या अंगाने अभ्यास करतात, पण एका चित्रपटाला जेवढी जमवाजमव करावी लागते तेवढीच एका माहितीपटासाठी सुद्धा करावी लागते का?
ॲक्च्युली काय आहे की जसं मॅडमनी म्हटलं, रिसर्च हा तर एक फार मोठा भाग त्यामध्ये आहे. हां, आणि बाकी लोकेशन्स म्हणा किंवा स्क्रिप्ट लिहिणे वगैरे हे तर सगळं करावंच लागतं. फरक एवढाच असतो की फीचर फिल्म करताना तुमच्याकडे खूप मोठं युनिट असतं, तुमच्याकडे खूप लोक मदतीला असतात, तुमच्याकडे बजेट मोठं असतं. हे डॉक्युमेंटरी फिल्ममध्ये नसतं. तुमचं युनिटही एक 4-5 माणसांचं छोटंसं असतं, तुम्हाला स्वतःलाच बहुतेक सगळं करावं लागतं. आणि माझा असा अनुभव आहे की तुम्ही त्या विषयाचं जर रिसर्च केलेला असेल स्वतः, म्हणजे जसं फीचर फिल्ममध्ये एक लेखक तुम्हाला स्क्रिप्ट लिहून देतो आणि डायरेक्टर ते डायरेक्ट करतो, याऐवजी जर माहितीपटामध्ये तुम्ही स्वतः त्या विषयाचं रिसर्च केला, संशोधन केलं, तर तुम्हाला त्या विषयाची समज जास्त येते आणि त्यामुळे तो तुम्ही चित्रपट जास्त बनवू शकता चांगला. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं की मी ह्या देविका राणींवरची जी फिल्म केली त्याच्यावरचा रिसर्च करायला मला पूर्ण एक वर्ष लागलं. कारण तो विषय असा होता, खूप जुना होता, वेगवेगळे जुने संदर्भ शोधायला लागले, जुनी मासिकं, जुनी पुस्तकं, लोकांच्या बायोग्राफीज वगैरे, कारण त्यांच्या काळची माणसं तर आता अवेलेबल नाहीत. तर असा हा रिसर्च माहितीपटासाठी जास्त करावा लागतो आणि तो आपल्याला स्वतःलाच करावा लागतो.
माहितीपट बनवताना त्याच्यामध्ये अनेक संस्था आणि समाजातले अनेक स्तरावरच्या मंडळींची मदत घ्यायला लागते. तर त्याच्यासाठी अधिकृत परवानगी, अधिकृत काही संस्था त्याही असतात का? त्याच्याबद्दल काय सांगाल?
तर कसं आहे की जसं मी म्हणजे पहिल्याच ह्याला तुम्हाला सांगितलं की मी जेव्हा लालपरी रोड फेरी जी बनवत होते डॉक्युमेंटरी, त्याच्यासाठी सर्वात मुख्य जे पाहिजे होतं ते STकडनंच, म्हणजे.